नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. पहा, आज मी वालापासून रेसिपी आणलेली आहे. ह्याला म्हणतात कडवे वाल. ते वाल मी भिजून घेतलेले आणि छान चाळणीत ठेवून एक दिवस मोड काढून घेतलेले आहे. ह्याला म्हणतात कडवे वाल कारण ते थोडेसे कडू असतात. आता आपल्याला एक भांडं घ्यायचं आहे, त्याच्यात पाणीही घालून घ्यायचं आहे आणि ते असे छान भिजत घालून घ्यायचे. सगळं स्वच्छ असं भिजत भिजवल्यानंतर त्याचे आपल्याला साल काढून घ्यायचे. साल काढल्यानंतर छान लागतात ते आपल्याला, कारण साल थोडी कडू असते म्हणून आपल्याला ही साल काढून घ्यायची आहे. आणि असे छान वाल आपल्याला पांढरं शुभ्र दिसतील. आणि सगळे मी करून घेते साल काढून. पहा, आपली आता साल काढून झालेली आहे. छान असे आपल्याला मोड काढलेले वाल पांढरं शुभ्र झालेले आहेत, दिसतायत. आता मी खोबरं घेतलेलं आहे, ओलं खोबरं घेतलेलं आहे वाटीभर, लसूण, कांदा, टॅमॅटो आणि ही बेडगी मिरची आहे, हिरवीवाली आहे, म्हणजे असं सुकी नाही आहे, ओलीवाली आहे. आणि हे सगळं आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. आता मी एक पॅन ठेवलेला आहे गरम व्हायला आणि तिकडे कुकरमध्ये, छोट्या कुकरमध्ये एक शिट्टीसुद्धा न घेता असं मी वाफवून घेणार आहे, कारण ते पटकन वाफले जातात, काही वेळ नाही लागत. पण थोडेसे आपण कुकरला लावले छोट्या तर पटकन शिजून होतात. आता मी तेल घालून घेतलेलं आहे पॅनमध्ये. आपल्याला मसाला भाजून घ्यायचा आहे, कांदा आणि खोबऱ्याचा. कांदा पहिला परतून घेऊ छान असा. कांदा परतायचा आहे आपल्या, खमंग परतायचा आहे लाल होस तोपर्यंत. तो इकडे होतोय तोपर्यंत आपण छान कुकरला वाल लावून घेऊ. आणि त्याच्यामध्ये आपल्याला आता घालायचं आहे, पहा गॅस लावून घेऊ आधी कुकरचा आणि त्याच्यात घालून घेऊ आपण पाणी एक ग्लासभर. पाणी घातल्यानंतर मीठ घालायचं आहे आपल्याला थोडंसं चवीपुरतं वालाला लागायला, आणि थोडीशी हल हळदही लावून घ्यायचे, घालून घ्यायचे. त्याच्यामुळे त्याचा कलर सुंदर येतो वालाचा, कारण पांढरे शुभ्र असे वाल असतात, त्याच्यावरती मीठ आणि हळद घातल्यावर कलर खूप छान दिसतो त्याचा. आता आपण इकडे कांदाही हलवून घेऊ, थोडा भाजत ठेवलेला आहे आणि कुकरमधले ते सगळं हळद आणि मीठ वालाला लावून घेऊ आणि कुकर बंद करून घेऊ. आणि एक शिट्टी झाली का लगेच आपल्याला गॅस बंद करायचा आहे.
जास्त वेळ ठेवायचं नाही, नाहीतर त्याचा गाळ होतो आणि ते आपल्याला वाल दिसतसुद्धा नाही आमटीमध्ये किंवा वालाच्या भाजीमध्ये. आता ही मिरची आहे ती तोडून घातलेली आहे, त्याने कलर अप्रतिम येतो आपल्या ह्या रेसिपीला, छान आणि तिखट नाही आहे त्याच्यामुळे ही कलरचीच मिरची आहे. आता आपला कांदा भाजत आहे तोपर्यंत टोमॅटो कापून घेऊ. मोठा मोठाच कापून घ्यायचा आहे, तो सुद्धा आपल्याला पॅनमध्ये घालून भाजून घ्यायचा आहे. टोमॅटो भाजलेल्याने त्याचा कच्चा पण जातो आणि अप्रतिम लागतो त्या भाजीमध्ये. छान असा खमंग मसाला आपल्याला करून घ्यायचा आहे. सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता आपण त्याच्यामध्ये घालून घेऊ खोबरं. आपला खोबरंसुद्धा त्याच्यामध्ये छान घोळवून घ्यायचं आहे आणि भाजून घ्यायचं आहे. पहा, आता कांदा खोबरं छानपैकी भाजून झाल्यानंतर, आणि याला खोबऱ्याला वेळ नाही लागणार भाजायला, कारण आपण ओलं खोबरं आहे पण किसून घेतलेलं आहे इळीवरती, छान असं बारीक किसलेलं आहे, खवलेलं, त्याच्यामुळे वेळ तर अजिबात लागत नाही त्याला भाजायला. असं सगळं त्याच्यामध्ये परतून घेऊ एकत्र, म्हणजे मसाल्याला छान अप्रतिम स्वाद येतो. आता झालेला आहे आपला मसाला परतून आणि कढई ठेवू तापायला. तेल घालून घेतलेलं आहे पहा, गरम होऊ द्या जरा कढई. मोहरी घातलेली आहे तडतडायला, जिरंही घातलेलं आहे आणि हिंगही घालून घेऊ. हिंगाने आपल्या वाल असतं ते थोडंसं जड असतं पचायला. कढीपत्ताही घातलेला आहे आणि वाटण करून घेतलेलं आहे मी सगळं. थोडा लाल तिखट घातलेला आहे, काश्मीरी घातलेला आहे थोडासा आणि गरम मसालाही घालून घ्यायचा आहे आपल्याला. हळद घातलेली आहे आणि छान हलवून घ्यायचं आहे आपल्याला. हलवल्यानंतर आपण हा मसाला वाटलेला आहे, खमंग परतून घेतलेला टॅमॅटो, कांदा, खोबरं, अद्रक, लसूण हे सगळं त्याच्यात आपल्याला घालून व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायचं आहे. आणि छान परतल्यानंतर त्याचा एवढा खमंग स्वाद सुटतोय, आत्ताच मस्त सुगंध सुटलेला आहे मसाल्याचा, अप्रतिम सुगंध सुटलेला आहे तेलात घातल्याबरोबर परतल्यानंतर.
जेवढा तुम्ही मसाला परताल तेवढा त्याचं तेल छान सुटेल आणि छान त्याच्यामध्ये रेसिपीला चव येते. आता मिक्सरमधला सगळा मसाला घालून घ्यायचा आहे आणि परतून घ्यायचा आहे. दोन मिनटं परतवायला लागणारच आहे ती. पहा, आता आपले वाल झालेले आहे शिजून, छान मऊसूद झालेले आहेत. ते आपल्याला घालून घ्यायचे त्याच्यामध्ये. मसाला छान परतून झालेला आहे. आता वालही त्याच्यात घालून घेऊ आणि ते सुद्धा परतून घेऊ मसाल्यामध्ये. इतकी छान अप्रतिम ही वालाची आमटी होते किंवा भाजी म्हणू शकता, आमटी भरू शकता. आता मीठ चवीनुसार घालायचं आहे, ते सुद्धा त्याच्यामध्ये छान अप्रतिम टेस्ट येते त्यांनी. मीठ चवीनुसारच घालायचं. आपल्या मसाल्या आपल्यालाच माहिती असतात किती तिखट आहे किती कमी तिखट आहे. आता कुक मिक्सरमध्ये पाणी घालून घेते. त्याच्यामध्ये मसाला होता थोडा, तो सुद्धा धुवून टाकलेला आहे मिक्सर, त्याच्यामध्ये मसाला त्याच्यात राहिला होता. आणि तुम्हाला किती पातळ हवं आहे आणि किती घट्ट हवं आहे त्याच्याप्रमाणे पाणी घालून घ्यायचं आहे आणि छान उकळी घ्यायची आपल्याला. झाकण लावून ठेवलेलं आहे. उकळी आल्यानंतर तेल साईडला सुटेल, मग आपलं आमटी किंवा भाजी छान सुंदर तयार झालेली. पहा, तेल एकदम बाजूला सुटलेलं आहे, त्याच्यामुळे आपला मसाला छान अप्रतिम भाजलेला आहे, परतलेला आहे आणि त्याच्यामध्ये मिसळलेला आहे. पहा, तुम्हाला अशी आमटी करून आवडली तर आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायलाही विसरू नका. खूप सुंदर होते. तुम्ही ही भाकरीबरोबर खा, चपातीबरोबर खा, भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. अशी आपली वालाची आमटी किंवा भाजी तयार झालेली आहे. आता आपण त्याच्यावरती थोडीशी कोथिंबीर पेरून घेऊ. कोथिंबीरने अप्रतिम दिसायला तर दिसतेच, पण खायलाही स्वाद तेवढा छान येतो. आता आपण वाढून घेऊ. पहा, गॅस बंद करायचा आहे आणि किती सुंदर दिसते पहा आपली आमटी झालेली आहे वालाची. खायला एकदम अप्रतिम लागणार आहे आणि दिसायलाही केवढी चमचमीत दिसत आहे. भाकरीसोबत खूप अप्रतिम लागते. करून पहा अशी आणि मला कमेंटमध्ये कळवा तुम्हाला कशी वाटली वालाची आमटी किंवा भाजी. खूप सुंदर झालेली आहे.
पहा त्याच्यावरती काय कलर आलेला आहे आपल्या मसाल्यांचा आणि दिसायलाही सुंदर अप्रतिम झालेली आहे. नक्की करून पहा आणि मला कमेंट करायला विसरू नका. बाय मैत्रिणींनो, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. पहा मी तुम्हाला दाखवते चमच्यानी किती मस्त दिसत आहे आणि खायलाही तेवढीच छानच लागणार आहे. आता.